असा हात फिरवते दादू.
दादू काय दादू
<laughs> अय्यो दादू,
दादू काय तू टोपी करायची
तसं नाही, तसं नाही काढायचं आदू. आदू तसं नाही काढायचं.
मामाचे
हा हग हाणत नाही त्याला.
हाय.
ते आ, खेळायला आण आपलं, खेळाय दादूला. खेळायन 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 की जा. तसं नाहीत करत, तसं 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 अंगाव नाहीत ही करत दादूच्या.
दादा
तसं नाहीत करत दादू.
नका नका म्हणा.
तुझ्या मांडीव घ्यायचा का? गप गप.
गिगी माधुगी
दादू ये इकडे चल.
मांडीव घ्यायचा होय तुझ्या?
माधुगी
मांडीव घ्यायचा?
माधुगी
अरे
माधुगी
नक नक.
माधु माधु दादा माधु दादा माधु दादा
काय काय काय? तुझा दादा आहे, मांडीव घ्यायचा होय?
घेता.
कसं खाणार तू मग? हक कशी मारणार त्याला? हक हक कशी मारणार?
दादा दादा माधुजी माधुजी
नका हात डोळ्यात जाईल त्याच्या बोट. मांडीव तुझ्या देव तुझ्या बसेन का मांडीव? त्यो
बसू बसू
नाही बसणार. बसतोय तेव्हा मांडीवर.
बसू बसू
नाही बसत,
बसते.
नाही बसत. डोळ्यात जाय ना त्याच्या,
दादा दादा काय
ए ए ए. मागं सरकी डोळ्या बिळ्यात पोट.
डोळ्यात बोट जाईल बा दादूच्या.
चल चल, तो मम्मा बोलावती तुला दिदू. ए तुझा काय ते
नीट अग खेळवायचं.
माधुजी.
चल चल चल, मी देते मांडी. ये इकडे, इथं बस, इथं बस, चल इथं बस. चल, चल, काय डोळ्या बिळ्यात बस की नाही पट. त्याला काय कळतंय?
ए दादू, काय रे दादू? शर्ट खाली घ्या. अहो, खाली घ्या. ए दिदू, दिदू, ए दादू, ए आदू ये इकडे इकडे ये. दादूकडं बोलावतोय दादू. आदू आदू आदू. हा या. अयो आ, एका साईडला त्याला खेळव, त्याला खेळव, त्याला खेळव.
बस.
तुझ्या तुझ्या मांडीवर द्यायचं का? हा आय मांडीवर द्यायचं होय दादूला. हा नाही ग, कशाला ग? तुझ्या मांडीवर वय बसन का? हा बसतोय तेव्हा तुझी मांडी केवढीशी, तेव्हा दादू केवढा बसतोय तेव्हा बसेल. बचल वय, बसल वय. माग सरून बस आधी, तू माग सरून बस, एका साईडला बस. आहा द्यायचा आहे मांडीवर आता. दे मामाला हाक मार, दे मामाला हाक मार म्हणा, तू हाक मार. हा दे मामाला हाक मार, हाक मार की म्हणजे देईल तुला ती मांडीवर. बघ दादू, बघ कसा बघतोय दादू, टुक्कू मुक्कू बघतोय, कसा बघतोय हा? टुक्कू मुक्कू बघतोय दादू. तुझ्या मांडीवर बसेल का दादू? बसेल का सांग बर? अगं मांडीवर बसेल का? दे मामाला हाक मार आधी तू, आणि मग म्हणाव दे म्हणाव माझ्या मांडीवरती. हा मार हाक, मार हाक, मार क्या. आय हाणत नाहीत त्याला, दादूला हाणतात का? हा हातात हात द्यायचा, तसं नाही करायचं, मारायचं मारायचं नाही. हा आपला दादू आहे ना.
काढू नको म्हणा. दिया मामाला हाक मार आधी. दिया मा मामाला हाक मार. पायावर देशील, त्याच्या हातावर पाय देशील ग दादू तुझ्या. स्वतः आहे ना.
मादुदी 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 मादुदी
मा मांडीवर द्यायला हाक मार आधी. दिया मामाला हाक मार.
मादुदी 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 मादुदी
मांडी कशाला मांडीवरती?
मादुदी गाई गाई करतात.
गाई गाई गोट्यात कशी खेळवणार तू?
दीदी दीदी बाबू आपा आपा दादा दी.
कशी खेळवणार सांग मला. तू कशी खेळवणार सांग. दादू आहे, शाना आहे आपला दादू. हा माग सर तू, मग माग सर, मग दे तुम्ही लगेच. माग सर. हा माग सर. अयो बघ की, दिया मामाला हाक मार म्हणा मला. सा ह्याच्या मांडीवरती दे बर दादूला म्हण की हाक मार. तू कशी काय अं, ते गाय गाय गोट्यात कशी करणार त्याला? दाखव बर, तिथून दाखव. लांबनं लांबनं. तसं नाहीत करत. ही खालू घे म्हणायची असं. तसं नाही करायचं वेड्यागत. आदू दादू आहे ना आपला, दादू आहे आपला. तसं नाही करायचं. मग मारीला मग मी तुला.
तसं नाही करायचं तिथं.
तसं नाही करायचं.
दादू आहे आपला, छोटा आहे.
दादू आहे आपला. अय दादू, तुला सकाळी कुणी मारलं? मारलं कुणी तुला सकाळी? मी कधी मारलं तुला? आता नाही मारलं मी तुला. हम्म होय दादू.
तर ती बघ तक दादू बघ का यो तो शर्ट शर्ट खाली घ्या. अगं मांडीव द्यायला, मांडीव तुझी बारकी छोटी मांडी.
दम दे.
नको नको, पहाडणी इडी.
इथं हात लावायचा, हात लावायचा नाही दादू, हात लावू नको. रडते.
मांडोदी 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 गाई गाई मांडोदी गाई गाई.
हे रडते, शिकिली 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 गे, नको म्हणते. हा, देतो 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 देतो. हा,
बघ रडायला लागला, लागला का रडायला?
हा. नाही नाही, दादूला कोणी कोणी दिदू वय दिदू दिदू मारते, दिदू मारते दादूला. नाही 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 नाही. हा हा हा, रडते.
हात नाही लावायचा त्याला.
Mama, oh mama, mama, oh mama, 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 oh mama, oh mama, oh mama, doti, oh mama, oh mama.
दिदू इडी का रे दादे? हे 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 दादे का तर नुसतं येत होते हे हे. दिव्या दिव्या, घे की वाईट. हड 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 हड. कोगो बाबू झोप आली सोन्याला. नाही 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 दादूला कोणी कोणी नाही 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 नाही.